देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
इरा होडबेचे मॅथ आणि जनरल नॉलेज ऑलिम्पियाडमध्ये यश. T R T M English स्कूलची विद्यार्थिनी इरा राजेश होडबे, इयत्ता पहिली, हिने जनरल नॉलेज ऑलिम्पियाड आणि मॅथ ऑलिम्पियाडमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. तिला जनरल नॉलेज ऑलिम्पियाड आणि मॅथ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्ण पदक प्राप्त झाले असून ती पुढील फेरीसाठी निवडली गेली आहे. इराने मॅथ ऑलिम्पियाडमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवले असून तिची ऑल इंडिया रँक फर्स्ट आहे. सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनकडून देण्यात येणाऱ्या विविध पारितोषिकांसाठी ती पात्र ठरली आहे. या तिच्या यशाबद्दल शाळेचे संस्थापक श्री पंकजजी तोष्णीवाल, शाळेचे मुख्याध्यापक आर व्ही सुनील कुमार यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देविदास पुरी तर आभार अमोल घुगे यांनी मानले. या यशाबद्दल सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.